गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या कीर्ती जगामाही जगामाही, राहिल्या कीर्ती जगामाही. गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिला कीर्ती जगामाही, राहिला कीर्ती जगामाही. गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिला कीर्ती जगामाही, जगामाही, राहिला कीर्ती जगामाही. ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिला कीर्ती जगामाही,
सगळे भक्त मामाला माघारी बोलवत होते, पण मामा दिगंबर अवस्थेमध्ये गेले होते. मामा समाधिस्थ झाले होते. माई बापा, मामा समाधिस्थ झाले हे खरं आहे, मामाने देह सोडला हे खरं आहे, पण माई बापा, माझे मामा आजही तुमच्या आमच्या हृदयामध्ये आहेत हे लक्षात असू द्या. थोडासा विको द्या माई बापा. बाळू मामा आमचा देव, बाळू मामा काळजाची ठेव, बाळू मामा आमचा देव, बाळू मामा काळजाची ठेव. पुसा पुसा ग डोळ सारा दैवाचा खेळ, मामा आपुल्या पाठी जणू शेष नारायण. बाळू मामा आमचा देव, बाळू मामा काळजाची ठेव. विठ्ठल.
ऐका ना माई बापा, 4 सप्टेंबर 1966 वार रविवार उत्तर रात्री मामा समाधीस्थ झाले. मामाने देह सोडला हे खरं आहे, पण मामाने समाधी घेण्याच्या अगोदर, देह सोडायच्या अगोदर तुम्हा आम्हा सगळ्याला एका वाक्यामध्ये समजावून सांगितलं, रे लेकरांनो, मी मरणारा मानव नव्हे, या गोरीतनं या समाधीतनं माझी हाडं सुद्धा तुमच्याशी बोलतील हे ध्यानात ठेवा. लक्षात असू द्या, जगाचा बाप समाधीस्थ झाला हे खरं आहे, पण समाधी घ्यायच्या अगोदर माझ्या भगवंतानं आम्हाला सांगून ठेवलंय की मी मरणारा मानव नव्हे, या समाधीतनं माझी हाडं सुद्धा तुमच्याशी बोलतील हे ध्यानात ठेवा. आणि याचा प्रत्यय अनेक भक्तांना आलेला आहे माई बापा, की माझे मामा आपल्या भक्ताला बोलत असतात, त्यांच्यावर संकट येऊ देत नाहीत, आलं तर टाळल्याशिवाय राहत नाही, ते आपल्या भक्ताचा नेहमी उद्धार करतात. मामाने आम्हा सगळ्याला आज्ञा केलेली आहे माई बापा हो की नीती धर्माने वागशील तरच सुखी राहशील. म्हणून आम्ही नीतीने वागलं पाहिजे, धर्माने वागलं पाहिजे, लक्षात असू द्या. कारण माझे मामा कृपाळू आहेत, आमच्यावर आमचा उद्धार करण्यासाठी त्यांनी इथं अवतार घेतलेला आहे. म्हणून मामा दरबारामध्ये आलेला प्रत्येकाचा उद्धार करतात, उद्धार करत नाहीत असं नाही, प्रत्येकाचाच उद्धार करतात. पण भक्त असेल तर मामा प्रेमाने समजावतात, भक्त असेल तर मामा प्रेमाने समजावतात, दुष्ट असेल तर मामा रागाने समजावतात, अविचारी असेल तर मामा पश्चातापाने समजावतात, आणि पापी असेल तर मामा शिक्षा देऊन समजावतात, पण त्या भक्ताचा उद्धारच करतात. हा मामांचा नियम आहे. दरबारामध्ये आलेल्या प्रत्येक भक्ताचा उद्धार माझे मामा करतात, म्हणून आम्ही त्यांच्या आज्ञेचं पालन केलं पाहिजे. जर त्यांच्या आज्ञेचं पालन नाही केलं, त्यांचं नाही ऐकलं तर आम्हाला त्रास होतो, म्हणून आम्ही त्यांचं ऐकलं पाहिजे. हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल. करत शेवटी बा बांधून नेईल, करत शेवटी बा, करत शेवटी बा बांधून नेईल, करत शेवटी बा. एका जनार्दनी आमचे काय जाईल, एका जनार्दनी काय जाईल, एका जनार्दनी आमचे काय जाईल, आमचे काय जाईल, काय जाईल, काय जाईल. पिंगळा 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 महाद्वारी, गोल भरीत देखा पिंगळा महाद्वारी, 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 पिंगळा महाद्वारी, गोल भरीत देखा पिंगळा महाद्वारी. म्हणून आम्ही मामांच्या आज्ञेचं पालन केलं पाहिजे. जर नाही पालन केलं तर काळ आम्हाला घेऊन जात असतो माई बापा. पण लक्षात असू द्या, आमच्यासाठी सृष्टीचा मालक इथं आहे. आमच्यासाठी जगाच्या बापाला हातामध्ये काठी आणि खांद्यावरती घोंगडी घेतलेली आहे. जास्त वेळ नाही, फक्त 5 मिनिट थोडस ऐकू द्या. हातामध्ये काठी अंडोईला फेटा, हातामध्ये काठी अंडोईला फेटा, आह कांबळ खांद्याला, आदमापुराचा बाळूमामा मेंढर राखीत रानाला, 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 आदमापुराचा बाळूमामा साऱ्या जगाच्या कल्याणासाठी घोंगडी जातोया पाठी, साऱ्या जगाच्या कल्याणासाठी घोंगडी जातोया पाठी, भंडारा भाळी सांज सकाळी, भंडारा भाळी सांज सकाळी, दर्शन भक्ताला. आदमापुराचा बाळूमामा मेंढर राखीत रानाला, आदमापुराचा बाळूमामा मेंढर राखीत रानाला, आदमापुराचा बाळूमामा मेंढर राखीत रानाला, आदमापुराचा बाळूमामा माई बापा हो, आज माझ्या मामांचा 59वा पुण्यस्मरण दिन आणि या दिनाच्या निमित्तानं आम्हाला या ठिकाणी सेवा करण्याची संधी दिली म्हणून मलठण ग्रामस्थ सर्व भक्त मंडळी सगळ्यांना मनापासून धन्यवाद. केलेली सेवा माझ्या मामांच्या चरणी अर्पण करते आणि सेवेला पूर्ण विराम देते. ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर महाराज की जय, महाराज.